माणुसकीची भिंत पुसद कडून वृद्ध व निराधारांसोबत रक्षाबंधन सण साजरा. आपण पाहत आहात Janata live news, आवाज जनतेचा. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. संत तुकाराम महाराज यांच्या अभंगाप्रमाणे माणुसकीची भिंत ही सामाजिक संस्था मागील आठ वर्षापासून वृद्ध, गरजवंत व निराधारांना कपडे वाटप करतात व रुग्णालयातील गरजवंतांना दोन टाईम मोफत अन्नदान करत असतात. अनाथ व निराधारांसोबत सणही साजरे करत असतात. माणुसकीची भिंतच्या पहिला सदस्य ह्या मागील आठ वर्षापासून वृद्ध, निराधार व गरजवंता आपला भाऊ मानून त्यांच्यासोबत रक्षाबंधनाचा सण न चुकता साजरा करतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रक्षाबंधनाच्या सणानिमित्त बाबासाहेब नाईक वृद्धाश्रम, वाशी रोड इथं महिला सदस्यांनी वृद्धाश्रमात जाऊन वृद्धाश्रमाची स्वच्छता करून रांगोळी काढून अंगण सजवले. नंतर पाटे मांडून मायने वृद्धांना पाटावर बसून राखी बांधली व ओवाळून टॉवेल, टोपी, धोतर, पॅन्ट, शर्ट व गोड जेवण देऊन रक्षाबंधनाचा सण साजरा करण्यात आला. त्यानंतर उपजिल्हा रुग्णालयात माणुसकीची भिंत मदत केंद्र पुसद इथं रुग्णालयातील भरती असलेल्या रुग्णांना, त्याच्या नातेवाईकांना व पुसदमधील निराधारांना महिला सदस्यांनी राखी बांधून ओवाळून त्यांना टॉवेल, टोपी, धोतर व जेवण मिठाई देऊन रक्षाबंधन सण मोठ्या उत्साहात साजरा केला व माणुसकीची भिंतच्या सदस्यांनी रुग्णालयातील पुसदमधील निराधार महिलांना आपली बहीण मानून त्यांच्या हातून राखी बांधून घेतली. ओवाळणी म्हणून महिलांना साडी व लुगडे देऊन जेवण देऊन रक्षाबंधनाचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. माणुसकीची भिंत सदस्य, महिला सदस्य व माणुसकीची भिंत शुभचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संपादक सूर्यकांत राठोड, Janata live news.
आज रक्षाबंधन, दुःखामध्ये बहिणीच्या पाठीमागे उभं असणारा भाऊ आणि आपलं दुःख भावाच्या घरी न नेता आपल्या भावांना धीर देणारी म्हणजे बहीण. आपल्या भाऊ आणि ब- बहिणीचं जो बंधन आहे आणि याचा मधला जो प्रेम आहे तो म्हणजे रक्षाबंधन. माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन पुसद अंतर्गत आज दरवर्षीप्रमाणे गेल्या अनेक वर्षापासून हा उपक्रम चालू आहे. पुसदमधल्या जो गरजू लोक आहेत, जी गरजू बहीण आहे, या सर्वांनी माणुसकीच्या भिंतीच्या वतीनं आम्ही दरवर्षी वृद्धाश्रममध्ये असो की सरकारी दवाखान्यामध्ये असो, दरवर्षी यांना टावेल टोपी देऊन आणि साडी चोळी करून माणुसकीच्या भिंती अंतर्गत आगळा वेगळा रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेत असतो. रक्षाबंधनानिमित्त भाऊ आणि बहिणींना माणुसकीच्या भिंती अंतर्गत खूप खूप शुभेच्छा. जय माणुसकी.